कर्जतमध्ये बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून पूजित अक्षत कळसाची भव्य मिरवणूक. मार्गशीर्ष कृष्ण द्वितीया शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता श्रीराम जन्मभूमी अयोध्येतून आलेल्या पूजित अक्षत कळशाची शोभायात्रा आयोजित करण्यात आली होती. यानिमित्त बाईक रॅलीचे आयोजन कर्जत चार फाटा ते पोलीस मैदानापर्यंत पार पडले. त्यात तरुणांची उपस्थिती लक्षणीय ठरली, तर कर्जतकर नागरिक मोठ्या संख्येने या धर्मकार्यात सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे नेतृत्व बजरंग दल सहसंयोजक नितीन पवाळी व व्यंकटेश ठाकरे यांनी केले होते. त्यानिमित्त शोभायात्रा पोलीस मैदानातून निघून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून श्री कपालेश्वर देवस्थान येथे सांगता करण्यात आली. त्याप्रसंगी श्री कपालेश्वर मंदिर येथे अक्षत मंगल कळशाचे विधिवत पूजन श्री व सौ आशाताई वसंत वाघमारे यांच्या हस्ते पार पडले. नितीन गोगटे गुरुजी व जिल्हा बजरंग दल संयोजक साईनाथ श्रीखंडे यांनी उपस्थितींना मार्गदर्शन केले. 22 जानेवारी रोजी आपल्या घरी व घराजवळील मंदिरात दिवाळी साजरी करावी असे आवाहन सर्व हिंदू धर्मियांना करण्यात आले. त्या प्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष सुभेदार विनायक उपाध्ये, प्रखंड मंत्री विशाल जोशी, सहमंत्री केदार गावकर, बजरंग दल संयोजक कमलाकर किरडे, मातृशक्ती संयोजिका दुर्गावाहिनी संयोजिका स्वप्नाली पाटील, श्रीमती दयाताई हजारे, सचिन ठाकूर, अनंत हजारे, हर्षाली पारखी, जिग्नेश शहा, अभिषेक तिवारी, मनीष सोनवणे, प्रसिद्ध तबलावादक कपालेश्वर देवस्थानचे सहसचिव विवेक भागवत, पद्माकर गांगळ, इतर विश्वस्तही सहभागी झाले होते. समाजातील गणमान्य व्यक्ती, राजकीय पुढारी व समस्त हिंदू समाजाने या शोभायात्रेत मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
भारत का बच्चा बच्चा जय राम.